अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख हे नक्कीच असते. खरं तर जगात असं कुणीच नसेल की जो सदैव सुखी असतो. अगदी देव असतील, तुम्ही देवांच्या गोष्टी ऐकल्या असेल, तुम्ही ऋषीमुनींच्या गोष्टी ऐकल्या असतील, तुम्ही ब्राह्मणांच्या कथा ऐकल्या असतील, तुम्ही काही ग्रंथ वाचले असतील. प्रत्येक ग्रंथात प्रत्येक गोष्टीमध्ये दैव आणि दैवतांनीही खूप सहन केलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांच्यासमोर खरं तर काहीच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी आशा असते, कधी निराशा असते. सगळेच दिवस चांगले आणि सुखाचे नसतात. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा आपल्याला अडचणी, दुःख, त्रास या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागते. जेव्हा आपण उपासनेत येतो, जेव्हा आपण देवांच्या सेवेत येतो, जेव्हा आपण दैवी शक्तीच्या पाठी लागतो किंवा जेव्हा आपण उपाय सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा फक्त इतकंच होतं की आपल्या आयुष्यात जे कर्माचे भोग असतात, बघा काही गोष्टी घडणाऱ्या ज्या असतात त्या घडतच असतात, पण जेव्हा उपाय आणि सेवा करायला सुरुवात करतो ना, तेव्हा आपल्या कर्माचे जे भोग आहेत ते कमी कमी होत जातात. जो प्रारब्ध आपल्या चार वर्षांनी दहा वर्षांनी फिटणारा असतो तो उपाय आणि सेवांनी एक वर्षात फिटून जातो. म्हणजे जे दुःख दहा वर्ष सहन करावं लागणार आहे ते एक वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमीही आपल्याला सहन करावं लागतं. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, उपाय सेवा करा पण त्याच्यासोबत कर्मही चांगले ठेवा. आजचा व्हिडिओ अत्यंत खास आणि महत्त्वाचा आहे. त्या प्रत्येकासाठी आजचा हा व्हिडिओ आहे ज्यांनी खूप सेवा केलेल्या आहेत, खूप आराधना केलेल्या आहेत, पण फळ येत नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी, अशा काही सेवा, असे काही उपाय सांगणार आहे की हे उपाय केल्यानंतर किंवा या गोष्टी केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कितीही दुःख असतील ती संपून जातील, कितीही अडथळे येत असतील तर ते नष्ट होतील, अडलेल्या इच्छा तुमच्या पूर्ण होत जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जी काही सेवा कराल किंवा तुम्ही जी पूजा कराल, तुम्ही जी आराधना कराल, तुम्ही जे व्रत कराल, ती प्रत्येक सेवा तुम्हाला लाभ देऊन जाईल. बघा, मला बऱ्याच वेळा ह्या पण कमेंट्स असतात की ताई तू कुठली अशी सेवा करतेस की तुला इतकी प्रचिती येते, तुझी कामं होतात, महाराज तुलाच का अनुभव देतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सगळं काही सांगणार आहे, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आयुष्यात खूप संकट येत आहेत, खूप दुःख आहे, अडथळे खूप आहेत, सेवा करूनही फरक येत नाहीये, काय करावं कळत नाही. त्यावेळेस फक्त मन शांत करा. तुम्ही ज्या देवांना, ज्या गुरूंना मानता त्यांच्यावरती विश्वास ठेवा. आता असं सांगू नका ताई आम्ही खूप विश्वास ठेवला काहीच होत नाही. बघा, एक वेळ असा असतो की तेव्हाही विश्वास डळमळतो, पण तो विश्वास खरी तर आपली परीक्षा घेत असतो. त्यामुळे तुम्ही ज्या देवांना, आता आपण बहुतेक स्वामी भक्तच आहोत, त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. जे आहे आयुष्यात संकट दुःख ते सगळं स्वामींवरती सोडून ठेवा आणि तुमचे जे कर्म ते कर्म प्रामाणिक करा आणि जे कष्ट तुम्ही करत आहात ते कष्टही तुम्ही निस्वार्थपणे करा. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, आजूबाजूला रस्त्याला जात असताना शेजारी पाजारी कुणीही जर तुमच्याकडे काही मागायला आलं तर कधीच त्याला रिकामं पाठवू नका. बघा, दान हे सर्वात सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. जर तुम्ही तुमच्यातलं थोडं जरी एखाद्या व्यक्तीला दिलं ना तर परमेश्वर देव तुम्हाला भरभरून देतो. फक्त आपली जी वृत्ती आहे, आपण म्हणतो की आपली जी वृत्ती आहे ना, ती आपलं जे मन आहे ते भरून ठेवा. कुणीही काय मागायला आलं ना तर त्याला ते निसंकोचपणे द्या. कुणीही तुम्हाला तहानलेला दिसलं तर त्याला एक बॉटलभर पाणी द्या. कुणी भुकेलेला दिसलं तर त्याला एखादा वडापाव द्या. ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः करत आहे आणि खूप चांगला, आधी खरं तर अगोदर इतकं काही वय पण नव्हतं, पण जिथून या गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे, कळायला लागलं, अनुभव यायला लागले आणि गोष्टी जेव्हा कळ करायला सुरुवात केली, स्वामींचे असंख्य पटीने अनुभव येत आहेत. त्यामुळे कुणीही तुमच्या आजूबाजूला काही असेल तर तुमच्यातलं थोडंसं किंवा अगदी एखादा वडापाव, एखादी पाण्याची बॉटल त्याला नक्की द्या. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पशु पक्ष्यांवरती प्रेम करा. तुमच्या आजूबाजूला जर कुठल्या प्रकारचे कुत्री, मांजर, गोमाता असेल, बैल असेल किंवा कुठलेही प्राणी वगैरे फिरत असतील, पक्षी पक्षी असतील, कावळे, चिमण्या, तर त्यांना रोज काहीतरी खायला ठेवा. टेरेस असेल तर तिथे थोडं पाणी ठेवा, काहीतरी एखादी डाळ असेल तर डाळ, भात, जे काही शक्य असेल. डाळ म्हणजे कच्ची डाळ, पक्ष्यांना कच्ची डाळ खायला घाला. जर प्राणी असेल तर घरामध्ये बनवलेली एखादी पोळी असेल ती पोळी प्राण्यांना खा प्राण्यांना खायला घाला. याने काय होईल तर तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील आणि जे काही तुमच्या आयुष्यात संकट सुरू आहेत किंवा जो काही वाईट काळ आहे तो कुठेतरी कमी होत जाईल. कारण प्राण्यांचं जे प्राण्यांना खाऊ घातल्याने किंवा त्यांना काही दिल्याने त्यांची भूक भागवण्याचं जे पुण्य आहे ना ते जगातील सर्वात मोठं पुण्य आहे. ही दुसरी गोष्ट होती. तिसरी गोष्ट अशी आहे की बघा, जर तुमच्या घरात काहीतरी बाधा, इडापिडा, तांत्रिक बाधा असं वाटत आहे, सतत घरामध्ये काहीतरी भयभीत वाटत आहे, अशांत वाटत आहे, तर घरामध्ये रोज कापूर जाळा. कापरासोबत पिवळी मोहरी, लवंग, काळी मिरी आणि गाईच्या शेणाची कोवळी या काही गोष्टी रोज घरामध्ये जाळायच्या आणि जाळत असताना तुम्हाला कालभैरवाष्टकम किंवा माता लक्ष्मीचं स्मरण नसेल शक्य तर फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. इतर दिवशी म्हणजे पौर्णिमा किंवा अमावस्या या दिवशी तर करायचंच आहे, पण रोजही तुम्ही ह्या गोष्टी जर करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील बाधा, इडापिडा, संकट हे सगळं काही टळून जाईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, बरकत यांची प्राप्ती होईल. याच्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये सुखच नसेल, घरात आनंदच नसेल, तुमच्या आयुष्यात खूपच अडथळे येत असतील, काय करावं कळत नसेल, सगळं करून थकलेले आहात पण अनुभव येत नाहीये, लाभ होत नाहीये, सगळ्या सेवा ज्या आहेत त्या करून झालेल्या आहेत तरीही त्याचा काही परिणाम होत नाहीये, तर अशा वेळेस मी तुम्हाला सांगते, सकाळ, दुपार, संध्याकाळ, सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेस हनुमान चाळीसेचं पठण करा. हनुमान चाळीसा हा असा स्तोत्र आहे जो संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी, पिशाच्च बाधांतून सोडवणूक करण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला आहे. तुम्ही रोज सकाळी एक वेळा, दुपारी एक वेळा, संध्याकाळी एक वेळा, फक्त एक वेळा हनुमान चाळीसा वाचायला. आता मीही नेहमी वाचते तर मला तीन चार मिनिटं लागतात, तुम्ही नवीन असाल तर पाच सहा मिनिटं लागतील. सकाळी पाच मिनिटं, दुपारी पाच मिनिटं, रात्री पाच मिनिटं, फक्त दिवसातून तीन वेळा. तुम्हाला असं जवळपास एक महिना तरी आपल्या घरामध्ये रोज हनुमान चाळीसाचं पठण करायचं आहे, रोज. याने सगळी संकट मुक्त संकटातून मुक्तता होईल, अडथळे दूर होतील, जिथे जिथे कठीण प्रसंग होते ते दूर जातील, अपघात टळून जातील आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मी कुठली सेवा केली, माझ्या आयुष्याचं कुठल्या सेवेने सोनं केलं, ती सेवा करत असताना अडथळे पण आले, संकट पण आली, पण मी कधीच हलली नाही, मी कधीच अविश्वास दाखवला नाही. मी ती सेवा मनापासून केली, बरीच पारायणं केली. बऱ्याच वेळा आपण वीस एकवीस पारायणं करतो आणि मग थकतो की अजून काय, अजून काहीच नाही, अजून काहीच नाही. लक्षात ठेवा, कुठलीही सेवा करत असताना विश्वास महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत हे होणारच आहे, मला हे भेटणारच आहे, माझ्यासोबत हे घडणारच आहे, हा विश्वास ठेवून जर तुम्ही कुठलीही गोष्ट केली ना तर तुम्हाला सांगते मी, ती गोष्ट जी आहे ना ती तुम्हाला त्वरित लाभ देते. आता ज्या गोष्टींनी माझं सोनं केलं किंवा माझ्या आयुष्याचं ज्या गोष्टींनी सोनं झालं, मला हवं ते मिळवून दिलं, सगळं सुखाचं झालं, ती गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत. बघा, महाराजांचं जे सारामृत ग्रंथ आहे, स्वामी सारामृत हा ग्रंथ, हा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. हा ग्रंथ इच्छापूर्तीसाठी, अडथळे दूर करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आता तुम्ही खूप पारायणं केलेली आहेत पण तरी इच्छा पूर्ण झालेल्या नाही आहेत, ताई सगळं करून थकलोय, पारायण पण झाले तरी काहीच होत नाही, तर विश्वास ठेवा, महाराजांच्या समोर साकडं घाला, महाराजांना सांगा की महाराज मी तुमची एक्कावन्न पारायणं करणार आहे आणि एक्कावन्न पारायणाच्या आत किंवा एक्कावन्न पारायण पूर्ण होण्याच्या आत माझी ही ही इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. हट्ट धरा माझ्या महाराजांकडे, रोज हट्ट धरा. वाचायला बसाल की हट्ट धरा, दिवसभर एक्कावन्न पारायण होईपर्यंत रोज हट्ट धरा, हट्ट धरा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, एक्कावन्न पारायणं खूप लांब राहिली, त्याच्या आधीच महाराज तुमची कधी कशी इच्छा पूर्ण करून देतील ना तुम्हाला कळणार पण नाही. जेव्हा सगळे मार्ग बंद वाटतील, सगळं संपल्यासारखं वाटेल, काहीच सुचत नसेल, तेव्हा फक्त सारायण पारा सारामृताचं पारायण करा, कारण त्या पारायणाने मनालाही शांत वाटेल. आणि तो एक ग्रंथ असा आहे की आपलं जे काही आपल्या मनातलं किंवा आपल्या आयुष्यातील जे काही आहे ना ते महाराजांपर्यंत त्वरित पोहोचवलं जातं. त्यामुळे सगळ्यांना सांगेल की सारामृताची तुम्ही अकरा करू शकतात, एकवीस करू शकतात, एक्कावन्न किंवा एकशे आठ, जेवढी शक्य होतील तेवढी पारायणं करा आणि महाराजांकडे या पारायण काळात हट्ट धरा. बस ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय ठेवणार नाही. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.